शेतकऱ्यांच्या भाळावरचा घाम, त्यांच्या जमिनीच्या कागदावर लिहिलेलं भविष्य आणि बँकेच्या कर्जाच्या नोटांवर मांडलेलं त्यांचं आयुष्य. पण या सगळ्याचा सौदा जेव्हा मंत्रिमंडळाच्या दाराआड हवेल्यांमध्ये बसून केला जातो, तेव्हा त्याला म्हणतात MSC bank घोटाळा. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे. Maharashtra State Cooperative Bank MSC bank ही बँक जिचं मूळ उद्दिष्ट होतं शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करणं, त्यांना आत्मनिर्भर बनवणं. पण 2000 ते 2010 या दशकात या बँकेच्या मदतीच्या हाताला भ्रष्टाचाराचा पंजा लागला आणि त्या पंजाखाली दबले गेले 30 लाखांहून अधिक शेतकरी. या घोटाळ्याचं मूळ होतं राजकीय वरदहस्त आणि सहकार क्षेत्रातील काळं कारस्थान. MSC bank कर्ज देत होती, पण पात्र शेतकऱ्यांना नव्हे, उलट शेतकऱ्यांच्या नावावर राजकीय नेते, मंत्री, त्यांच्या नातेवाईकांच्या सहकारी साखर कारखान्यांना, दूध संघांना, प्रायव्हेट उद्योगांना करोडोंच्या कर्जाचे वाटप झाले. कर्ज परतफेड कधीच झाली नाही. 2011 मध्ये मुंबई उच्च न्यायालयात एक जनहित याचिका दाखल झाली आणि सगळं प्रकरण उघड पडलं. बँकेने 89 सहकारी साखर कारखाने आणि अन्य संस्थांना 2500 कोटींपेक्षा जास्त रक्कम बेकायदेशीरपणे कर्ज दिली. कर्ज मंजूर करताना मार्जिन मनी, कर्ज मूल्यांकन, सिक्युरिटी, कर्जाची परतफेड क्षमता या सर्व नियमांचं उल्लंघन केलं. EOW म्हणजेच इकॉनॉमिक ऑफेन्स विंग आणि सहकार खात्याच्या चौकशीत धक्कादायक बाब समोर आली. या घोटाळ्यात ajit pawar, जे तेव्हा सहकार मंत्री होते, शिवाजीराव पाटील, पद्मसिंग पाटील, jayant patil यांच्यासह 70हून अधिक राजकीय व्यक्तींनी भूमिका बजावली. या सगळ्यांनी आपले साखर कारखाने, दूध संघ, सहकारी संस्था कर्जाच्या आड वापरल्या. पण ही फसवणूक येथेच थांबली नाही. जेव्हा हे साखर कारखाने कर्ज फेडू शकले नाही, तेव्हा बँकेने कर्ज वसुलीसाठी त्यांची मालमत्ता लिलावात काढली. पण या लिलाव प्रक्रियेतही डाव होता, कारण मालमत्ता बाजारभावापेक्षा कमी दरात विकून ती पुन्हा राजकीय मंडळीच्या कंपन्यांना हस्तांतरित करण्यात आली. म्हणजे शेतकऱ्यांच्या बँकेचं धन कर्ज म्हणून दिलं, वसुलीच्या नावावर पुन्हा त्याच मंडळींनी खाल्लं. 2019 मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने EOW या फटकारात या प्रकरणाची स्वतंत्र चौकशी करण्याचे आदेश दिले. 2020 मध्ये EOW ने तब्बल 2500 कोटींच्या या घोटाळ्याचा आरोपपत्र दाखल केलं. पण अजूनही या प्रकरणात कोणतीही कठोर कारवाई झालेली नाही. या घोटाळ्याची भीषण छाया म्हणजे कोणतंही राजकीय नाव तुरुंगात गेलं नाही, कोणत्याही मोठ्या नेत्याला शिक्षा झाली नाही. उलट या काळात शेतकऱ्यांनी कर्जबाजारीपणाच्या ओझ्याखाली आत्महत्या केल्या. ज्यांच्यासाठी बँक उभी होती त्यांचं घर उद्ध्वस्त झालं आणि ज्यांनी त्यांची लूट केली त्यांचे बंगल्यांचे दिवे अजूनही चालू आहेत. MSC bank घोटाळा हे केवळ आर्थिक फसवणूक प्रकरण नाही, हे आहे महाराष्ट्राच्या सहकार चळवळीच्या गळ्याला लावलेला फास. शेतकऱ्यांच्या घामाच्या पैशावर राजकीय मंडळींनी आपली सत्ता, ऐशो आराम आणि पुढच्या पिढ्यांची संपत्ती उभी केली आणि आजही फाईल्सच्या ढिगाऱ्यात हे प्रकरण न्यायाचा दिवा शोधत बसले. अशाच राजकीय विश्लेषणासाठी पाहत रहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.